नमस्कार बिंदास. आपण आजवर बघितलंय विविध क्षेत्रातील मान्यवर बिंदासच्या व्यासपीठावर येतात आणि बिंदासपणे मनमोकळे मनमुराद गप्पा या ठिकाणी विषयाशी आधारित ते मारून जात असतात. अशाच पद्धतीचा आज एक आगळा वेगळा मुद्दा घेऊन मी प्रवीण पटेल तुमच्यासोबत आहेत आणि या मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत एक आगळा वेगळा चेहरा, ज्याने आपल्या वलयामध्ये कशा पद्धतीने कामगिरी केली आहे ते तुम्हाला कॅमेऱ्यासमोर दिसतच आहे. तर एकेकाळी प्रहार असेल, विविध संघटनांच्या माध्यमातून ज्यांनी क्रांतिकारी विचारांना एक वेगळा मार्ग दाखवण्याचं काम केलं, समाजासाठी झटण्याचं काम केलं, ज्ञानेश्वर घोडके माझ्यासोबत आहे. खूप खूप स्वागत तुमचं. मुद्दा विधानसभेचा आहे आणि मुद्दा विधानसभेच्या या कार्यक्रमामध्ये आपण पहिल्या मुद्द्याला हात घालणार आहोत. तुमची ओबीसींची एक चळवळ सुरू आहे ओबीसींसाठी, तर ओबीसींची ही जी चळवळ आहे ती नेमकं कशा पद्धतीनं कुठल्या स्तरावर सुरू झाली होती आणि आज कुठल्या स्तरावर जाते, म्हणजे विधानसभेला याचं कसे पडसाद राहतील, ओबीसीमधून सुद्धा उमेदवार मैदानामध्ये येत आहेत, एकंदरीत काय सगळ्या चर्चा आहेत. सुभाष गायकवाड जे आहेत हाही एक ओबीसी चेहरा म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर एक 53 गावामध्ये तुमचे दौरे पण झाले आहेत विविध ठिकाणी, अशी काही अपडेट आहे, तर त्याबद्दल काय सांगाल, नेमकं काय तयारी आहे?
आणि मुळात विषय असा आहे की गेल्या एक वर्षापासून आरक्षणाचं वादळ भयानक मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये हे प्रामाणिक राज्यस्तरीय नेत्यांची मागणी आहे आणि त्या धर्तीवर अनेक ठिकाणी आम्ही मेळावे वगैरे जनजागृतीचं काम चालू केलं आहे. तोच मुद्दा घेऊन आम्ही तालुकाभर गावागावामध्ये जातोय आणि ओबीसी आरक्षण बचाव ही रॅली जनजागृती आम्ही करण्याचं सध्या आम्ही काम सुरू आहे.
एक महत्वाचा मुद्दा सांगेल मी, कुठलाही समुदाय असू द्या, कुठलाही समाज असू द्या किंवा कुठलाही मुद्दा असू द्या, ओबीसी आरक्षणाचा असेल, धनगर आरक्षणाचा असेल, त्याबरोबरच मराठा आरक्षणाचा असेल, या सगळ्या मुद्द्यांना भांडवल केलं जातंय का असं तुम्हाला वाटत नाही?
राजकीय लोक कदाचित करत असेल तो भाग वेगळा आहे, परंतु तळागाळात जर आपण बघितलं तर आरक्षणापासून मराठा समाजातही काही लोक वंचित आहेत हे आम्ही पण मान्य करतो. मराठा समाजाला हे आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यांचा तो अधिकार आहे. परंतु एकमेकाच्या मध्ये वाद लावण्याचं काम मात्र काही राजकीय लोक करतात हे देखील राज्यामध्ये दिसत आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की प्रत्येकाला खुर्च्या जपायच्या आहे, त्यावर राजकारण करताय हे निश्चित दिसत आहे.
खुर्च्या जपताना मग ओबीसींनी पण ओबीसी साठी खुर्ची जपली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
त्यामध्ये प्रामुख्यानं बघितलं तर मागणी काही चुकीची नाही ना. आमच्या आरक्षणाला धक्का लागू नये, मराठा आरक्षणाला वेगळं आरक्षण मिळावं, या धर्तीवर झालं तर राजकारण होण्याचा प्रश्नच येत नाही.
एक दुसरे मुद्दा जर आपण बघितला तर आता तुम्ही जे गावोगावी दौरे करतायत सुभाष गायकवाड यांना घेऊन, तुमच्या दौऱ्यांमध्ये मला बहुतांश प्रमाणामध्ये म्हणजे मी 99% असं म्हणेल की ओबीसी समाजच त्या दौऱ्यांना हजेरी लावतोय. काय उद्देश नेमकं काय, ही जी खलबतं सुरू आहे तुमची कशासाठी सुरू आहे?
हा, अनेक आता चर्चा होणारच आहे. तालुक्यामध्ये बाकीचे काही चर्चा चालू आहे, आमच्या कानापर्यंत पण येत आहेत, परंतु आमचा उद्देश हाच होता की ओबीसी जनजागृती अभियान आम्ही हे हातात घेतलंय. आणि प्रथमतः राजकीय दृष्टीने जर बघितलं तर निवडणुका का लढू नये, निवडणुका ह्या लढल्याच पाहिजे ना.
नाही, मग निवडणूक हा विषय जर तुम्ही म्हणत असाल आणि ओबीसींची जनजागृती जर तुम्ही म्हणत असाल तर निवडणुकांमध्ये तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाताय तर तुम्ही एक प्रकारे ओबीसींचा या मुद्द्याचं भांडवल करून तुम्ही फायद्याकडे जाताय असं मी या ठिकाणी म्हणेन.
मुळात मी या गोष्टीचा खुलासा असा करतो की ओबीसी आरक्षण बचावासाठी श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी यात्रा काढली आणि ओबीसी आरक्षण बचावासाठी त्यांनी पुढाकार घेतला. त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन तर करतो, पण त्यांचे आभारही मानतो मी. मुळात त्यांनी सांगितलं की वंचित बहुजन आघाडी ओबीसी 100 चेहऱ्यांना उमेदवार देणार, आरक्षण टिकवण्यासाठी आमदार हक्काचे असले पाहिजे.
काय वाटतं वैजापूर विधानसभेच्या वलयामध्ये तुम्ही आता ज्या पद्धतीने प्रयत्न करतायत, सुभाष गायकवाड हा एक फेस जो आहे तो तुम्ही जनतेसमोर नेण्याचा प्रयत्न करतायत. ओबीसींच्या मनामध्ये सुभाष गायकवाड यांच्याबद्दल प्रेम तयार करायची जी तुमची जी खटाटोपीची जी भावना आहे ती प्रामाणिक आहे हे मी निश्चित या ठिकाणी स्वीकारतो. परंतु राजकारणामध्ये कुठेही यश मिळवताना इतकं सहजसहजी यश मिळत नाही, तुम्हालाही चांगलं माहिती आहे. त्यासाठी कर्तृत्व सुद्धा असावं लागतं, समाजाला समाजसेवा सुद्धा तितकीच महत्वाची असते आणि समाजकारणामध्ये माणूस टिकून असावा पाहिजे. मग ते लग्नाच्या भेटीगाठीपासून अगदी जावळ मुंजाच्या कार्यक्रमाला सुद्धा हजेरी असते या नेते मंडळींची. तर मला असं वाटतं की गायकवाड यांच्याबद्दल जर आपण विचार केला तर यात थोडंसं तफावत असं वाटते, त्याबद्दल काय सांगा?
एका दिवसात कोणी शिकून येत नाही. 2019ला मी विधानसभा लढवली ना, मग सुभाष गायकवाड का लढू शकत नाही? सुभाष गायकवाड निश्चित माझ्यापेक्षाही चेहरा चांगला आहेत ना.
लोक रिस्पॉन्स देतील?
100% आम्ही तालुकाभर फिरतोय, ओबीसी जनजागृती अभियान जे चालू आहे तर लोकांचे प्रसाद दिसतात, लोकांची तीव्र भावना आहे की वाणी साहेबाच्या विचारांचा वारसदार आहेत, स्वर्गीय आबांचा चिरंजीव आहेत, आबांचं एक तालुकाभर वलय आहे आणि ओबीसी मध्ये सक्षम असलेला चेहरा आहे, माजी नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे.
एक दुसरा महत्वाचा मुद्दा जर आपण बघितला तर या वैजापूर विधानसभेच्या वलयामध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर महायुती म्हणजे शिंदे सेनेचे जे उमेदवार आहेत आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, ते स्टँडिंग आमदार आहेत आणि आता उमेदवार म्हणून ते निश्चितच आहेत, त्यामुळे त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही आहे. हा महायुतीचा विषय झाला आहे. बीजेपीमध्ये मात्र याचे गुपित खलबती सुरू आहेत. डॉक्टर दिनेश परदेशी जे आहेत ते उबाठाच्या वाट्यावरती दिसत आहेत आणि एकनाथ जाधव अपक्ष तयारी करतायत. एवढंच नाही तर माजी आमदार जे आहेत भाऊसाहेब पाटील चिकटगावकर हे सुद्धा आता जरांगे पाटलांच्या संपर्कात आहेत. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर 4-5 मराठा कॅन्डिडेट आणि ओबीसीच्या बाबतीत जर चर्चेत आलेला चेहरा जर म्हटलं आपण तर डॉक्टर दिनेश परदेशी हा एकमेव असा चेहरा आहे की जो गाव पातळीपर्यंत सुद्धा चर्चेत आलेला आहे. मग असं असताना मराठा विरुद्ध मराठा उमेदवार तर येत आहेत, तर ओबीसी विरुद्ध ओबीसी उमेदवार का आणतायत?
असं आमच्या डोक्यात कुठलाच काही विषय नाही आहे. परंतु मी पहिला खुलासा आणखी एक करतो, डॉक्टर दिनेश परदेशी यांनी स्वतः ओबीसी म्हणून घेऊच नाही. मराठा आरक्षणाचा जेव्हा
ते ओबीसी आहेत
त्यांनी स्वतःला ओबीसी आणल्याचा आवाज आणू नये. आम्ही देखील ओबीसी आहोत, आमच्याकडे सांगतो ना, ओबीसी आरक्षणाच्या चळवळीमध्ये त्यांचं काय योगदान आहे?
का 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 आणू नये? का आणू नये?
योगदान सांगा ना. मराठा आरक्षणाचा निकाल लागला त्या दिवशी सगळ्यात पहिले फटाके वाजायला सगळ्यात पुढे होते.
त्यावेळेला त्यांना कदाचित त्या गोष्टीची जाणीव नसावी की ओबीसी मधून आरक्षण मागण्याचा मराठ्यांचा मुद्दा आहे, या गोष्टीची त्यांना जाणीव नसेल, त्यामुळे कदाचित ते त्यामध्ये सहभागी झाले असतील, असंही होऊ शकतं.
मराठा समाजाचे 57-58 मोर्चे निघाले, आम्ही देखील सहभागी होतो ना त्यावेळेस. परिस्थिती ही नंतर बदलली, ही त्यांना इतके दूधखुळे थोडी येते, असा विषय नाही ना. आम्ही तालुकाभर अंबरचा मोर्चा झाला त्यावेळेस तालुकाभर आम्ही दौरे केले आणि वैजापूरला एक मेळावा घेतला. त्या मेळाव्याला डॉक्टर दिनेश परदेशी आम्ही निमंत्रित केलं आणि त्यांची एक पोस्ट मी साधी व्हायरल केली फेसबुकला. 10 मिनिटात मला फोन आला आणि डिलीट करायला लावली. काय कारण? ओबीसीचं तुम्हाला
नाही, तुम्ही तुमच्या मतावर जर ठाम होते तर मग तुम्ही डिलीट का केली?
हा ना, ते तुमचं म्हणणं बरोबर आहेत ना, कोणाचे मन दुखवायचं नाही आमचं, आम्ही ते ठरवलं. परंतु जनता जाणते ना तालुक्यातून,
तुमचं असं म्हणणं आहे की डॉक्टर दिनेश परदेशी यांचं ओबीसी साठी योगदान नाहीये.
काय योगदान नाही आहे.
त्यांचं समजलं आपल्याला, त्यांचं योगदान नाहीये, तर तुमचं काय योगदान आहे ओबीसी समाजासाठी?
10 वर्ष झाले ना, 2019 विधानसभा लढवली, अनेक आंदोलन, आम्ही आरसूलला तुरुंगात जाऊन आलो, लोकांसाठी काम आहे आमचं. आम्ही असं काही नाही, 10 वर्षापासून योगदान आहे ना आमच्या तालुक्यामध्ये. लोक जाणतात ना, माझ्यावर जेवढे गुन्हे दाखल असे कोणत्या नेत्यावर नाही आहेत.
एकंदरीत जर मी या ठिकाणी असं म्हणेल की डॉक्टर दिनेश परदेशी आणि तुम्ही दोघांमधील जे मतभेद आहेत त्या मतभेदाचा कुठेतरी वास या गायकवाड यांच्या फिरण्याला येतोय.
मतभेद नाही आहेत, मतभेद नाही. राजकीय विषय हा वेगळा असतो, बाहेर आला तर मित्रच आहेत ना ते. प्रत्येक लोक आता हे महाविकास आघाडी होईल वाटत होतं का, महायुती होईल असं वाटत होतं का? राजकीय भाग वेगळा आहे, असं नाही आहे.
वर जाणाऱ्याचे पाय खेचले जातात असं म्हटलं जातं, तर त्यातला हा प्रकार म्हणू का?
तो प्रकार आमच्याबद्दलच का लादावा? बाकीच्यांना सगळं चालतंय, प्रस्थापितांनीच का निवडणूक करायच्या? कुठंतरी आम्ही 10 वर्षापासून आम्ही आहे ना राजकारणामध्ये, समाजकारण आहे, काम आहे आमचं. हा लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिला ना, असं त्याला हे स्वरूप दिलं पाहिजे असं नाही आहे.
गायकवाड कसं लढतील, कुठल्या चिन्हावर लढतील, कशा पद्धतीने लढतील, काय प्लॅनिंग आहे त्यांच्या लढण्याची?
सुभाष गायकवाड माजी नगरसेवक सक्षमपणानं उमेदवारी लढतील 2024ला. सगळ्या पक्षाला आम्ही विनंती करणार आहे, चांगल्या पक्षाला आम्ही सगळ्या पक्षाकडे आम्ही जाणार,
लढणार हे नक्की आहे की ऐन वेळेवर उमेदवारी मागे घेतील?
लढणार 100% आहेत. आता हे कोणी बावळे उठवत आहेत का सुभाष गायकवाड दम धरतील का? मग आता एकनाथ जाधव बी लढणार नाही असं लोक म्हणतात, पण ते 5 वर्षापासून तयारी करतायत, असं नाही होऊ शकत ना. 2019ला ज्ञानेश्वर घोडके काही नसताना विधानसभा निवडणूक लढवतोय. सुभाष गायकवाड तर निश्चित चांगला चेहरा आहे ना तालुक्यात.
नाही, त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल वाद नाहीये. निश्चितच सुभाष गायकवाड एक चांगलं व्यक्तिमत्व आहेत, मी त्याबद्दल बोलत नाहीये. मी बोलतोय राजकारणामधल्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्याला आपण खाचा कोंगळ्या म्हणूया ग्रामीण भाषेमध्ये, तर ज्या काही बारकावे आहेत राजकारणामध्ये त्या बारकाव्यांशी सुभाष गायकवाड हे अनभिज्ञ आहेत असं मला वाटतं. त्यामुळे कदाचित लोक त्यांना त्या ठिकाणी त्या गोष्टीनं पण पाहू शकतात, त्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे बघितलं जाऊ शकतं, लोक त्याबद्दल विचार करू शकतात, असं तुम्हाला वाटत नाही?
बरोबर आहे तुमचं म्हणणं, परंतु असं त्यांच्याबद्दलच का? तुमच्या समोर सक्षम चेहरा येतोय म्हणून असे तुम्ही भाऊ तयार केला का?
म्हणजे तुम्ही हे मान्य करताय की डॉक्टर दिनेश परदेशी हे सक्षम आहेत?
त्यांचं सक्षम असण्याचं ना याचं काय?
तुम्ही आता बोलले सक्षम चेहरा येत आहे म्हणून.
सुभाष गायकवाड बद्दल मी बोलतोय. तुम्ही सांगितलं का सुभाष गायकवाड काही ठिकाणी आणि भिन्न आहेत, त्याला त्या प्रश्नाला अनुसरून मी तुम्हाला उत्तर देतोय का सुभाष गायकवाड बद्दलच असं का बावळे उठवले जातात?
हा, हा.
हा, आम्ही एका दिवसात आम्ही उमेदवार तयार नाही केला. पहिले आम्ही समाजाची मिटिंग घेतली, सर्वांना आम्ही विश्वासात घेतलं. त्या प्रक्रियेत सुभाष गायकवाडचं नाव समोर आलं आणि मग तालुकाभर आम्ही लोकांना विचारत आम्ही सगळ्यांना विचारलंय आणि सगळ्यांनी त्या गोष्टीला अनुमती दिली.
अच्छा,
त्या दिवशी सुभाष गायकवाड आम्ही आज पण एखादा ओबीसी समाजातून सक्षम चेहरा येत असेल तर सुभाष गायकवाड थांबून घेईल, त्या चेहऱ्याला आम्ही पुरा करू, कुठल्याही समाजातला असो.
डॉक्टर दिनेश परदेशी ओबीसी नाहीत का?
तेवढा एक नाव सोडून त्यांनी आमचा स्पष्ट आरोप आहे, तुम्ही तेवढं नाव जर घेत असाल किती ओबीसी समाजातून पंचायत समिती सदस्य केले, किती जणांना सभापती केलं, किती लोक तुम्ही किती किती नाव आहे असे का तुम्ही त्या समाजातून तळागाळातले चेहरे काढले ना आज सक्षमपणानं तुमच्या सोबत आहेत.
असंही होऊ शकतं, ओबीसी इतर समाजाच्या उमेदवाराला पण पाठिंबा देऊ शकतो ओबीसी समाज.
कोण ते समाज ठरवल ना, ते तुम्ही आम्ही नाही ठरवू शकत ना, समाज तर ठरवल ना, साहजिकच विषय आहे ना. समाजाने आम्हाला काहीतरी सिग्नल दिला आहे, समाज आमच्या सोबत आम्हाला दिसतोय, त्यामुळे आम्ही लढण्याच्या वाटेवर आहे.
राजकीय वलयामध्ये तुम्ही जाणकार व्यक्ती आहात, फार मोठे मोठे आंदोलन केले आहेत, शासनाला प्रशासनाला तुम्ही घाम फोडलाय बऱ्याच वेळेला. प्रामाणिकपणाने एक गोष्ट सांगा ऑन कॅमेरा की राजकारण जे होतंय गेल्या वर्षभरापासून, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर समाजाचं आरक्षण इकडून तिकडं घ्यायचं, तिकडून इकडं द्यायचं, ह्या अशा ज्या गोष्टी आहेत, हिंदुत्ववादाचा मुद्दा आहे, प्रामाणिकपणानं मला हे सांगा की हे सगळं राजकारणासाठी चालू आहे का?
त्याला अनेक गोष्टी <clears throat> म्हटल्या जातील. सर्वप्रथम विषय मी पहिले सांगितलं, खुर्च्या जपण्यासाठी काही गोष्टींचा वापर केला जातो, हे मी पहिले खुलासाच केला तुम्हाला. परंतु विषय या ठिकाणी असा आहे की सर्वसामान्यांना दाबल्या जातं आणि ही चळवळ कुठंतरी थांबू नये, हा आमचा एक चळवळीचाच भाग आहे आणि आम्ही चळवळीतून समोर आलो आहे आणि चळवळीच्या माणसाने निवडणुका करायची नाही असं कोणी सांगितलं?
नाही, निश्चितच लढलं पाहिजे, माणसानं स्वतःच्या हक्कासाठी लढायला पाहिजे, त्याबद्दल मी दुमत नाहीये. परंतु मी चेहऱ्याबद्दल बोलतोय की तुम्ही ज्या गावागावामध्ये जाताय त्या गावामध्ये कसा पद्धतीचा प्रतिसाद आहे, त्याचे काही व्हिडिओ फुटेज वगैरे असेल तर ते आम्हाला द्या, म्हणजे आम्हालाही ते जनतेला दाखवता येईल की यांना या पद्धतीचा असा असा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय, याच्यामध्ये ओरिजिनॅलिटी काय आहे.
एकदम मुळामध्ये आम्ही जो दौरा केला आहे 53 गावामध्ये आमचं काहीच नव्हतं, तिथं संपर्कही देखील आमचा कमी होता.
अच्छा,
परंतु आम्ही जेव्हा गावागावात गेलो तो अतिशय उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळाला, लोकांच्या भावना आम्हाला कळाल्या. आम्ही पक्ष म्हणून आम्ही गेलोच नाही, आम्ही ओबीसी म्हणूनच गेलो, तितकंच खरं आहे.
राजकारण म्हटल्यानंतर साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहे आणि मला तर असं वाटतं की या राजकारणामध्ये साम आणि दाम दोन गोष्टी जास्त चालतात विधानसभेच्या वलयामध्ये. दोन्ही गोष्टीला सुभाष गायकवाड पुरतील.
लोक आमच्यासाठी सक्षमपणानं आमच्यासोबत असतील, तीच आमची ताकद आहे.
अच्छा, त्या जनतेच्या भरोश्यावर निवडणूक आहे.
साहजिक मतदार वर्ग आहे ना, तो विचार तर करावा लागेल ना.
काय वाटतं एकंदरीत किती मतं मिळतील गायकवाड यांना, कुठपर्यंत मजल मारतील, कशा पद्धतीने निवडणूक होईल आणि आणखी काही ओबीसी चेहरे त्या ठिकाणी पुढाकार घेतील? तुम्ही आताच बोललेत, तुमच्या मतावर तुम्ही ठाम आहेत का? कारण हा विषय जो तो ऑन कॅमेरा असणार आहे की ओबीसी चेहरा जर दुसरा उभा राहिला तर गायकवाड फॉर्म मागे घेतील. तुम्ही तुमच्या मतावर ठाम आहात?
आम्ही आमच्या मतावर ठाम आहेत. आम्ही याच्यासाठी सांगितलं आहे की आम्ही जनतेला आणि समाजाला विश्वासात घेऊन आम्ही निवडणुकीला समोर जातोय. लक्षात घ्या, पहिले सुभाष गायकवाड ओबीसी समाजामध्ये सुभाष गायकवाडचं नाव आघाडीवर आहे, त्यांना हो म्हटले म्हणून आम्ही तयारीला लागलो. आम्ही स्वतः नाही लागलो का ओबीसी समाजातून आणखी कोणी चेहरा सक्षम जर असेल तेवढे एक नाव सोडून तर आम्ही त्यांनाही आम्ही मदत करू, परंतु असं आतापर्यंत झालं नाही.
मला
आम्ही तालुका दौरा पूर्ण केलाय.
तेवढं एक नाव म्हटल्यानंतर मला असं वाटतं की तुमचं फार मनातून तुमचा फार द्वेष तयार झालाय डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यामध्ये.
ओबीसी साठी योगदानच नाही त्या माणसाचं, ओबीसी म्हणून योगदानच नाही त्या माणसाचं.
चीड येते तुम्हाला त्यांचं नाव घेतलं.
100% चीड येते. आम्ही अंगावर घेतला ना, आम्ही एका पक्षाचे पदाधिकारी आहेत.
तुम्ही आज अंगावर घेतलं, एकेकाळी त्यांनी तुम्हाला खांद्यावर घेतलं होतं.
उदाहरण दाखवावे त्यांनी, लाखो रुपयाचे बॅनर लावले ज्ञानेश्वर गोरखे, त्यांचं योगदान सांगावं ज्ञानेश्वर गोरखेसाठी काय, हा विषय नाहीये.
तुमच्या भावना दुखावल्या असं तुमच्या चेहऱ्यावरून तुमच्या बोलण्यातून जाणवतंय. नेमकं काय एवढं मोठं प्रकरण ज्यावेळेस घडत असतं त्यावेळेला 100% नाराजीचा हा विषय येत असतो. परंतु मला असं वाटतं की त्यांचे आणि तुमचे जे काही राजकीय मतभेद झाले त्या अनुषंगानं तुम्ही गायकवाड यांचा चेहरा मैदानामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करताय का?
गायकवाड यांचा चेहरा ज्ञानेश्वर गोरखेंनी समोर आणलाच नाहीये, हे समजून घ्या.
अच्छा,
समाजाने समोर आणलाय, समाजाने त्यांनी हो म्हटलंय.
पण प्रत्येक ठिकाणी ज्ञानेश्वर घोडके दिसतात ना.
नाही ना, ठीक आहे ना, मग सपोर्ट तर करावं लागेल ना, मदत करावं लागेल ना. समाज ज्यांच्या सोबत त्यांच्यासोबत जायचं नाही.
ही गुगली म्हणेल मी याला. ही एक वेगळ्या प्रकारची गुगली आहे, तुम्ही ती टाकू बघतायत. बघूया आगामी काळामध्ये या गुगलीचा कशा पद्धतीने इफेक्ट होतो ते सुद्धा महत्वाचं आहे. आमची उत्सुकता असणार आहे आम्ही, आणि जितके उमेदवार जास्त मैदानात असतील तितक्या नवीन चेहरा मिळण्याचे चान्सेस जास्त असतात, हे पण तितकं सत्य आहे. आणि वैजापूर गंगापूर हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे हा नानाविध प्रकारच्या प्रश्नांनी गांजलेला रंजलेला मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी अभ्यासू व्यक्तिमत्वाची गरज आहे. आणि सगळ्यात महत्वाचं व्यक्तिमत्व अभ्यासू उपयोग नाही आहे, यावेळेला निवडणूक प्रत्यक्ष जनता हातात घेणार आहेत. कारण कोण कुठून कुठं गेलं, कोण कुठून कसं आलं, कोण कुठून कसं गेलं, या सगळ्या गोष्टी लोकांच्या डोक्यात आहेत. एकंदरीत शेवटी जाता जाता आपण दोन महत्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा, ओबीसी समाज तुम्ही जे म्हणतायत तर ओबीसी समाज ओबीसी समाजाच्या उमेदवाराच्या पाठीमागं आहेत हे तुम्ही मान्य करता का?
हो, हो,
निश्चितच. जसं तुम्ही तुमच्या एकट्याच्या म्हणण्यानं जर डॉक्टर दिनेश परदेशी ओबीसी नसतील पण समाजाच्या दृष्टिकोनातून असतील तर त्यावेळेला तुम्हाला काय करता येईल?
येणारा काल सांगेल, निवडणुकीमध्ये लक्षात येईल.
निश्चित निश्चित आम्हालाही ते बघायला आवडेल की तुम्ही कशा पद्धतीने त्या ठिकाणी ऍक्शन रिॲक्शन होत आहेत ते सुद्धा बघणार आहेत आम्ही सुद्धा, आमच्या सुद्धा नजरा त्या त्या गोष्टीवरती असणार आहेत. परंतु दुसरी गोष्ट जर तुम्हाला सांगितली तर एक कार्यकर्त्यांची फळी असणं गरजेचं असतं प्रत्येक गावामध्ये, हे तुम्हाला माहिती आहे. कार्यकर्ता हा मूलभूत पाया आहे कुठल्याही राजकारणाचा, रणनीतीचा. तर कार्यकर्त्यांची संख्या किती?
भरपूर संख्या आहे ना, आता ते दौऱ्यामध्ये दिसेल ना तुम्हाला. एक दौरा तर आमचा झाला आहे.
बऱ्याचदा असंही होतं की अनेक निवडणुकांमध्ये सभा होतात, सभेला त्याच गावची पब्लिक असतात, चार नेते चार पक्षाचे येतात, लोक बदलत नाही, नेता बदलतात, बोलण्याची पद्धत बदलते, मुद्दे बदलतात, परंतु ऐकणारी पब्लिक तीच असते. अशा वेळेला पब्लिक त्यांच्या हातामध्ये निवडणूक घेणार, हे तुम्हाला मान्य आहे का?
पाठीमागच्या निवडणुका अनेक बघितल्यात, 10 वर्ष झाली मला, परंतु ह्यावेळची परिस्थिती वेगळी, सगळे समजून घ्या सगळ्यात पहिले.
मग सांगा ना, गायकवाड यांच्याबद्दल आपण बोलतोय तर मला हे म्हणायचंय, गायकवाड हा एक ओबीसी चेहरा तुम्ही मैदानामध्ये आणला आहे. मी तर असं म्हणेल की या ठिकाणी तुम्ही सावलीसारखं सोबत दिसतायत, त्यामुळे मला तरी असं वाटतं की ठीक आहे, आपण तुमच्या समाधानासाठी जनतेनं आणलाय असं म्हणूया आपण. जनतेनं जो चेहरा आणलेला आहे, ओबीसी समाजानं जो चेहरा आणलेला आहे, कितीपर्यंत ते मजल मारू शकतात? पहिली गोष्ट.
निवडून येतील, निवडून येतील.
विश्वास आहे तुम्हाला?
सुभाष गायकवाड विधानसभेवर निवडून येतील 2024च्या निवडणुकीमध्ये.
चला, मी त्यांना शुभेच्छा देईल. निश्चितच हा विषय आनंदाचा असणार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की प्रत्येक गावामध्ये निवडणूक रणनीती आखत असताना सभेंचं नियोजन असतं, एक मॅनपॉवरची गरज असते, इकॉनॉमिकली सगळ्या गोष्टींची गरज पडते राजकारणामध्ये. या सगळ्या गोष्टी म्हणजे ऑफ कॅमेरा असतात, परंतु त्या कराव्या लागतात. तर तिथपर्यंत ते दम धरतील का? पुन्हा मी जनतेच्याच प्रश्नावर येतो, जनता सांगते म्हणून मी जनतेचा प्रश्न विचारतो, टिकतील का?
जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर सगळं काही शक्य आहे आणि ते चित्र आम्हाला दिसत आहे.
वर्गणी करून तर निवडणूक लढायची हे नाही ना?
जनता ठरवेल, येणारा काळ ठरवेल, पुढील काळात लक्षात येईल ना निवडणुका कशा होतात, काय होतात, तुम्ही आम्ही बघणारच आहात ना.
अच्छा, आता असं नको व्हायला की दौरे सगळ्या गावांचे करायचे आणि ऐन वेळेला रणांगणामध्ये गेल्यानंतर उमेदवारीचा अर्ज भरायचा आणि नंतर तो मागं घेऊन टाकायचा, असंही होऊ शकतं.
असं तुम्हाला काय वाटतं?
मागच्या काही गोष्टी अशा आहे की इतर काही व्यक्तिमत्वांचे अनुभव आम्ही बघितले आहेत. राजकारणाच्या वेळेला मॅनेजमेंट सिस्टम ज्याचं त्याचं वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असतं आणि मॅनेज होणारे काही मंडळी असतात. मी गायकवाडबद्दल नाही बोलत आहे, तर मी तुम्हाला एक कॉमनली विषय सांगतोय की सगळ्यांमध्ये जर आपण विचार केला तर अशा वेळेला अनेक असे होतात. कधी कधी वातावरण बदलतं, परिस्थिती बदलती, हवाही बदलते, मग अशा वेळेला या सगळ्या गोष्टी घडतात आणि मग फॉर्म रिटर्न केला जातो. तर मग काय, बघा, माणूस स्वाभिमानी असला पाहिजे, त्याच्याकडे काय आहे आणि काय नाही ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. परंतु मी हा विषय सांगतोय की बऱ्याचदा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं तुम्ही त्याला इकॉनॉमिकली दृष्ट्या उचललं, मी त्या गोष्टींना नाही उचलत. मी हे सांगतो की बऱ्याचदा पॉलिटिकल प्रेशर येतं, कदाचित समाजच सांगू शकतो पुन्हा की सुभाषजी तुम्ही थांबा, तुम्हाला सांगतो माऊली तुम्ही थांबा, आता थोडंसं वेगळ्या पद्धतीनं करूया, असं सांगितल्यानंतर तर मग फॉर्म वापस घेतला जाऊ शकतो, अशाही शक्यता आहेत. प्रत्येक गोष्ट पैशानंच मॅनेज होते असं मी म्हणणार नाही.
निवडणुका समीकरण बदलत असतात हे बरोबर आहे तुमचं म्हणणं, परंतु ही येणारी जी निवडणूक आहे आम्ही कोणाला पाडण्यासाठी किंवा याच्यासाठी आम्ही उभं नाही, आम्हाला निवडणूक विजयासाठी लढायची हे पहिले समजून घ्या.
तसं झालं तर आनंदाची गोष्ट ठरेल.
निवडणूक आम्ही विजयासाठी लढतोय आणि पाठीमागच्या जो झालेला त्रास आहे त्या त्रासासाठी आम्ही समोर चाललोय.
त्यांनाही काही त्रास झालाय का?
आमच्या लोकांना बराचसा त्रास झाला आहे.
आमची पण लोक आहेत ती, आमची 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 पण लोक आहेत, तुमची लोक आमची पण लोक आहेत.
हा हो ना, हो ना, बराच त्रास झाला आहे आणि त्या गोष्टीचे उत्तर आज नाही देता येणार मला, परंतु पुढच्या काळात नक्की देईल.
अच्छा, म्हणजे तुम्ही ठरवलंय की ओबीसी साठी ओबीसीचा चेहरा द्यायचा आणि ओबीसीच्या चेहऱ्यासाठी ओबीसीचीच मतं मिळवायची. एखाद्या मराठा समाजातील व्यक्तीला जर वाटलं की आपल्याला इथं मत द्यायचंय तर त्यांना काय करायचं मग?
तो वैयक्तिक उमेदवाराचा लुकआउट आहे, उमेदवार आमचा चांगला आहे, मी ते वारंवार तेच सांगतोय. निवडणूक तर आम्ही त्याच मुद्द्यावर आम्ही करतोय,
कुठल्या मुद्द्यावर?
ओबीसी मुद्द्यावर निवडणूक करतोय आम्ही.
तुम्हाला मराठ्यांची मताची गरज नाही का?
आम्ही ते येणार काळ सांगू, आम्ही निवडणुकीच्या मैदानात ज्या दिवशी उतरू ना त्या दिवशी आम्ही सांगू.
चला, शेवटचा एक महत्वाचा प्रश्न. प्रत्येक ठिकाणी जाणं, जनतेशी संवाद साधणं हे ऑफ कॅमेरा किंवा खाली बसून गप्पा मारणं इतकं सोपं नसतं, तुम्हालाही माहिती आहे. जनतेमध्ये गेल्यानंतर मोठमोठाली भाषणं ठोकावी लागतात, मोठमोठाले मुद्दे त्याला हात घालून ते वरती काढावे लागतात, ते पुराव्यासह लोकांना सांगावे लागतात. या गोष्टी तर तुम्ही मान्य करतात. गायकवाड यांचं वक्तृत्वाच्या बाबतीत नेतृत्व म्हणून ठीक आहे, परंतु वक्तृत्वाच्या बाबतीत ते माईक समोर उभे राहतील आणि भाषण करतील असं तुम्हाला वाटतं?
100% आजच करायला लागले भाषणं ते, त्यांची भाषणं देतात ना मी तुम्हाला.
अच्छा,
सर्व गुण संपन्न चेहरा आहे सुभाष गायकवाड, 100%.
म्हणजे सभा गाजवतील असं म्हणूया. अच्छा,
का नाही गाजवणार?
ओबीसीसाठी काय संदेश द्याल?
ओबीसीसाठी संदेश चांगला देईल मी. तरुणांनी उद्योगधंद्याकडे वळायला पाहिजे. बेरोजगारीचं प्रमाण जास्त वाढलं आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर आम्ही भर देणं आम्हाला गरजेचं आहे, कारण हक्काचं जे आमचं आरक्षण आहे ते आता राजकीय आरक्षण गेल्याच जमा आहे आमचं.
मी एक सांगू, राजकीय आरक्षण गेल्यात जमा हे तुम्ही सांगताय, पण मला असं वाटतं की या सगळ्या मुद्द्यांना 2024च्या विधानसभेचं वलय संपलं की पुन्हा एकदा वेगळं स्वरूप येईल असं मला वाटतं.
पुढील काळात काय होईल ते तुमचं म्हणणं बरोबर आहे. आम्ही आता का मला आजही आठवतं, कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक घ्या, अरुण पवार सारखा चेहरा पडला जातो. हे उदाहरण आहे आमच्यासमोर. तुम्ही जे बोलले तुमच्या चेहऱ्यावर जे दिसत आहेत
मी उदाहरणं म्हणू की भांडवल म्हणू याला?
उदाहरण, भांडवलचा काय संबंध येतो?
तुम्ही त्या गोष्टीमध्ये उद्रेक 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 वाढवून तुम्ही त्या गोष्टींना लोकांना परावृत्त करायचा प्रयत्न करा.
मला सांगा, या प्रक्रियेमध्ये असताना हे अशा गोष्टी घडतात म्हणजे आम्ही काय समजायचं?
अच्छा.
ज्वलंत उदाहरण आहे. अनेक ठिकाणी पंचायत समितीच्या निवडणुका बघितल्या आम्ही, लोक डावलली गेली हो आमचे.
आता कुठले मुद्दे सांगतात तुम्ही ज्या वेळेला जनतेमध्ये जातात, लोकांशी संवाद साधतात, तर कुठल्या मुद्द्यांवरती प्रामुख्यानं तुम्ही चर्चा करतात की लोकांना ते पटवून सांगतात? जसं आता तुम्ही अरुण पवार यांचा विषय सांगितलाय की त्यांना डावललं गेलंय त्या ठिकाणी, आणखी काही पंचायत समितीला तुम्हाला अनुभव आले, या सगळ्या मुद्द्यांना एकत्रित करून तुम्ही जनतेसमोर प्रेझेंट करणार का?
करणारच, निश्चित करणार ना, निश्चित करणार. माझ्याकडे 10 वर्षाचा डाटा आहे, तो निवडणुकीमध्ये कळेल जे मुद्दे आणि जे पुरावे पाहिजेत ना,
अच्छा. नाही, आता कुठल्या मुद्द्यांवरती तुम्ही संवाद साधताय मी ते विचारलं.
येणाऱ्या काळात सांगेल.
आता सध्या तुम्ही जे करतायत ना ग्रुपमध्ये, ज्या ग्रुप मिटिंग, कॉर्नर मिटिंग तुमच्या सुरू आहेत, त्या कॉर्नर मिटिंगचे मुद्दे काय आहेत मला ते सांगा.
आज आमचा उद्देश फक्त ओबीसी जनजागृती अभियान चालू आहे.
<laughs> मी तेच विचारतोय, तुम्ही जनजागृती काय करतायत ते सांगा.
ओबीसी जनजागृती अभियान चालू आहे, आरक्षणाच्या मुद्द्यावरच आम्ही बोलतोय.
तुम्ही तुमचे मुद्दे गोपनीय ठेवतायत थोडक्यात असं म्हणायला हरकत नाहीये.
येणाऱ्या काळात उत्तर देऊ आम्ही.
अच्छा, तर मित्रांनो आपल्यासोबत होते ज्ञानेश्वर घोडके. विविध संघटनांच्या माध्यमातून आज ओबीसीसाठी एक चळवळ सुरू केली आहे त्यांनी. ओबीसी जनजागृती अभियान असं या चळवळीला त्यांनी नाव दिलं आहे. आणि यांच्यासोबत एक खंबीर व्यक्तिमत्व म्हणून वैजापूर तालुक्याचेच राजकीय वलयामध्ये ज्यांच्या परिवारामध्ये राजकीय वारसा आहेत असेच सुभाष गायकवाड जे आहेत, हे व्यक्तिमत्व सुद्धा आता रणांगणामध्ये उतरण्याच्या तयारीला लागले आहेत आणि 53 गावांचा दौरा करून झाल्याचं आत्ताच ज्ञानेश्वर घोडके यांनी आपल्या बिंदासशी बोलताना सांगितलंय. आगामी काळामध्ये यांच्या कुठले मुद्दे असणार आहेत जे ओबीसी समाजांसाठी ओबीसी चेहरा आणि ओबीसी चेहऱ्यासाठी ओबीसी समाज असं एक जे समीकरण आहे ते कितपत सक्सेस होणार, कशा पद्धतीने याला वेगळं टर्न दिला जातो, सुभाष गायकवाड दम धरतील का हा विषय अजून पण आहेत, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत ते टिकतील का हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. आणि कुठल्या महत्वाच्या मुद्द्यांना अनुसरून लोक त्यांना डोक्यावर घेतात की त्यांना कशा पद्धतीची वागणूक देतात, हे राजकीय वलय जसजसं जवळ येईल, जसजसं वाढत जाईल, व्यापक होईल, त्या त्या पद्धतीने आपल्याला त्या गोष्टी पाहायला मिळतील. आपल्यासोबत आज या मुद्दा विधानसभेच्या कार्यक्रमामध्ये ज्ञानेश्वर घोडके आपल्यासोबत होते, ज्यांनी वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून एक आक्रमकपणे आपली भूमिका मांडण्याचं काम केलंय. आणि रोखठोक या मुलाखतीमध्ये घोडके जे ज्या मुद्द्यावर बोलले आहेत, आपण ज्या ज्या मुद्द्यावरती चर्चा केली आहे जनतेच्या वतीनं, त्या सगळ्या मुद्द्यांना आपण इथं हात घालण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्या मुद्द्यांवरती, या सगळ्या चर्चासत्रावरती तुम्हाला काय वाटतं, प्रांजळ मनाने तुमच्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. थांबूया इथेच.